आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण गहू, ढोबळी मिरची, टोमॅटो, भेंडी आणि हळदी बाजाराची माहिती घेणार आहोत. गव्हाचा बाजार मागील काही आठवड्यांपासून एका भाव पातळीवर स्थिर दिसतोय. यंदा देशातील उत्पादन वाढल्याचा सरकारचा अंदाज आहे. तसंच सरकारची खरेदी 300 लाख टनांच्या पुढे गेली. सरकार गव्हाच्या दराविषयी संवेदनशील आहे. दरवाढ रोखण्यासाठी सरकारने स्टॉक लिमिट लावलेत. यामुळे दर 2400 ते 2700 रुपयांच्या दरम्यान सरासरी मिळत आहेत. काही बाजारातील दर 3000वर देखील पोहोचलेत. मात्र बाजारातील आवक आणि मागणी पाहता दर पुढील काही आठवडे याच पातळी दरम्यान राहू शकतात, असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारातील सर्वच भाजीपाल्याची आवक कमीच आहे, त्यामुळे भाजीपाल्याच्या दरात सुधारणा झाली आहे. याचा लाभ ढोबळी मिरचीलाही मिळतोय. ढोबळी मिरचीची बाजारातील आवकही कमी झाली आहे, तर ढोबळी मिरचीला चांगला उठाव आहे, त्यामुळे दरात सुधारणा दिसून आली. ढोबळी मिरचीला सध्या बाजारात सरासरी गुणवत्तेप्रमाणे 3500 ते 4000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहेत. ढोबळी मिरचीची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे ढोबळी मिरचीचे दरही तेजीतच राहतील असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक शेतकरी व्यक्त करतायत. बाजारातील टोमॅटोची आवक कमी झाली होती, त्यामुळे दरातही सुधारणा दिसून येते. टोमॅटोला सध्या उठाव कायम आहे, मात्र बाजारातील आवक कमी आहे. तोड्याच्या स्थितीतील टोमॅटोच्या लागवडी या काळात कमी असतात. यंदा मे महिन्यापासूनच पावसाने पिकाला दणका दिलाय, यामुळे दरात सुधारणा दिसून येते. सध्या टोमॅटोला सरासरी 1500 ते 2000 रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहेत. कमाल दर अनेक बाजारात 2200 रुपयांच्या दरम्यान पोहोचलेत. टोमॅटोची बाजारातील आवक पुढील काळात आणखी कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरात सुधारणा अपेक्षित आहे, असं टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. भेंडीचे दर मागील 2 आठवड्यांपासून बाजारात टिकून आहेत. पावसाचा फटका भेंडी पिकाला बसतोय, परिणामी बाजारातील आवक मर्यादित आहे. राज्यातील बहुतांश बाजारांमधील भेंडीची आवक 50 क्विंटलपेक्षाही कमी आहे. केवळ पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर आणि अमरावती अशा बाजारांमध्ये आवक काहीशी अधिक दिसतीये. त्यामुळे सध्या भेंडीला 2500 ते 3000 रुपये दर मिळतोय. काही बाजारांमध्ये उच्चांकी अधिक आहे. मुंबई बाजारात सरासरी 3300 रुपये दर मिळतोय. बाजारातील भेंडीची आवक काही आठवडे मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज भेंडी बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात सध्या हळदीला मर्यादित उठाव दिसतोय. चणांची मागणी अद्याप आली नाही असं व्यापारी सांगतायत. बाजारातील हळदीची आवक कमीच आहे, त्यामुळे हळदीच्या दरात काहीसे चढउतार सुरू आहेत. सध्या देशातील बाजारात हळदीला सरासरी 12,000 ते 14,000 रुपयांच्या दरम्यान दर मिळतात, तर राज्यातील बाजारात हळद 11,000 ते 13,000 विकली जाते. सध्या वसमत, हिंगोली, नांदेड आणि रिसोड बाजारात हळदीची चांगली आवक दिसते. पुढील महिन्यापासून हळदीला चांगला उठाव येऊ शकतो, त्यामुळे हळदीच्या दरालाही आधार मिळेल असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.